सवार गल्ली पत्रा तालीम येथील श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापूर शहर परिसरात विविध ठिकाणी मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवानिमित्तानं आयोजित या उत्सवात अनेक मंडळांनी मोठ्या प्रमाणावर भाग घेतला. शहरभरात विविध प्रकारच्या दहीहंडींच्या सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीताच्या सुरांमध्ये आनंदाच्या वातावरणात हा उत्सव साजरा झाला. मंडळांनी आकर्षक सजावट, संगीत आणि कलात्मक कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांना एकत्र आणलं आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. दरम्यान सवार गल्ली पत्रा तालीम येथील श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या वतीनं दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात येऊन पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अभिजित दुधाळ यांच्या नेतृत्वाखाली श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा झाला. यावेळी अध्यक्ष आकाश सुरवसे, उपाध्यक्ष ओंकार माने, खजिनदार वैभव देवकते, उपखजिनदार ओम दुधाळ, कार्याध्यक्ष रितेश देवकते तसंच मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती.
श्रीकृष्ण जन्मोत्सव तरुण मंडळ आपल्या इथं दरवर्षाप्रमाणे उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या इथं सकाळी पारायण असते सहा आठ ते अकरा, त्यानंतर गाथा भजन होतंय, त्यानंतर आपलं भजनी मंडळ आणि संध्याकाळी परत कीर्तनाचा कार्यक्रम होतो. असे हे सात दिवस चालते. त्यानंतर सातव्या दिवशी सातव्या दिवशी संध्याकाळी गुलालाचा कार्यक्रम होतो. गुलाल झाल्यानंतर आपण प्रसाद वाटप करतो. दुसऱ्या दिवशी आपलं काल्याचं कीर्तन होऊन महाप्रसादाचं वाटप केलं जातं.